घ्या दोन बॅगा आणि रशी, हे आमचं सामान.
आप्पा पण रशी कशाला?
काहीतरी गोंधळ घातला तर.
हम्म.
काय रे, किती वाजले रे?
साडेबारा.
आ, अरे बापरे, अजून एस टीला एक तास बाकी आहे.
मग सगळ्यांना हत्तीच्या पायदळी द्या.
गाडी कोण चालवणार? आपण महाराणी साहेब.
आप्पा आप्पा तिकीट घेतलं ना?
पायदळी द्या, पायदळी द्या. तिकीट खिशात नाही ठेवलंय, आतमध्ये बनियनमध्ये घातलंय. कंडक्टरने तिकीट मागितलं, तिकीट काढेपर्यंत गाव आलं.
कोण आलंय गावावरून?
गावावरून?
हं?
अरे आम्ही चाललोय.
कुठे?
तीर्थयात्रेला.
अच्छा, मला नाही कोणी सांगितलं. काय हो?
अरे सांगायला तू घरी पाहिजेस ना.
हं.
काय, मी आणि तुझ्या पणजीनं नवस केला होता की तू सुधारावंस, तुझा संसार नीट चालावा.
हं.
तो आता आम्ही फेडायला चाललोय आणि सगळ्या भाडोत्र्यांना सांगितलेलं आहे, जे काय पैसे येतील ते आबुलेच्या हातात द्या. आजपासून संसार ती चालवणार आहे.
काय आप्पा, अहो एवढंच आहे ना, मग चला आम्ही सगळे तुमच्या सोबत येतो, चला.
मी एकटी नाही राहणार फ्रेम मध्ये.
तू जरा गप्प बस.
हं?
<laughs> आपण नंतर बघू ना कधीतरी. अरे तुम्हाला एकांत हवा आहे ना, आपल्याला नाही त्यांना म्हटलंय.
बरोबर आप्पा, बरोबर.
बरोबर काय बरोबर बरोबर. हे, तुम्ही पण इथे थांबायचं नाही, जास्तीत जास्त वेळ बाहेर थांबा.
ठीक आहे समर, आजपासून नाईट ड्युटी चालू करूया.
हम्म.
पणजी पाया पडते.
फौजा तयार करा.
अगं आत्ता आपण जाणार, मग त्यांना प्रायव्हसी मिळणार. फौजाला काय वेळ आहे की नाही? फौजा हा, आशीर्वाद दे, आशीर्वाद.
अष्टपुत्र भव.
बापरे, एकदम अष्ट नको, नंतर सगळ्यांना मला एकट्यालाच पोसावं लागेल.
मी खेळवीन की सगळ्यांना.
अरे गप्प बस. हं, गपकन बसमध्ये बस असं म्हटलं.
No no no, please please, very sorry. हा ओके ओके, बाय. अरे बापरे, एकदम अचानक चौघ. हा काय, खरंच बुकिंग पूर्ण झालंय. मी आता तुमची कुठलीच मदत करू शकत नाही.
तुम्ही काय आमची मदत करणार? आम्हीच तुम्हाला मदत करायला आलोय.
हो, सॉरी, मी नाही समजलो.
आणि आम्ही जरी तुम्हाला समजून सांगितलं तरी ते तुम्हाला समजणार नाही.
आणि कदाचित ते तुम्हाला नंतर समजेलही, पण त्यावेळी तुम्हीच समजण्याच्या पलीकडे गेलेले असाल.
नाही, मला तरीही नाही समजलं.
आता ही फाईल बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
हं?
घ्या पाणी घ्या. आता समजलं ना?
म्हणजे भाविक जमीनदार हा जमीनदार नसून झोलर आहे.
बरोबर.
म्हणजे त्याने तुम्हालाही जमीन दोन कोटीला विकली.
बरोबर.
म्हणजे आपल्या सगळ्यांचीच त्यांनी फसवणूक केली.
बरोबर
बरोबर बरोबर बरोबर. चूक असू शकतं का? आणि चूक बरोबर असू शकतं का? आणि चूक चुकीतून बरोबर घडू शकतं का? आणि बरोबर चूक चुकून चुक चुक काय चुकीचं बरोबर बरोबर तोय.
हे बघा, एक मिनिट, तुम्ही बधीर झालेले आहात.
बरोबर.
माणसाच्या नकळत दक्षिणेकडचे दोन खंड उत्तरेकडे सरकले ना की माणसाचं असंच होतं.
हो असेल.
आता आपल्याला एक पर्याय आहे की त्या झोलर जमीनदाराच्या विरोधात फसवणुकीची कोर्टात केस दाखल करूया.
बरोबर.
आणि जर आपण ही केस जिंकलो तरच आपल्याला आपले पैसे परत मिळू शकतील.
बरोबर.
नाहीतर जसं त्या जमीनदाराने आपल्याला रामराम केलं तसंच आपल्याला आपल्या पैशाला रामराम करावं लागेल.
बरोबर. नाही पण मी काय म्हणतो, आपण त्या जमीनदारालाच पकडलं तर?
झोलर माणसं झोल झाला की पसार होतात आणि आता आम्ही होतो.
आम्ही तुम्हाला सांगण्याचं काम केलं.
हा,
आम्ही आता वकील शोधतोय.
हो.
तुम्ही सुद्धा आता तुमचा वकील शोधा.
Best of luck.
काय?
चहा आणलाय तुमच्यासाठी.
नाही, मला नको चहा.
मग मी दुसरं काही आणू का?
प्लीज मला काही आणू नकोस, मला शांत बसू देत.
मी बाम आणू तुमच्यासाठी?
नको ना बाई, जा तू जा. नाही ते काम कर, तू इथे थांब, मला काय लागलं तर मी जाईन. तू आता कशाला थांबले, जा ना तू.
तुम्हीच म्हणालात ना इथे थांब म्हणून.
I am sorry यार, सॉरी सॉरी. नाही तू जा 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 प्लीज.
कुतुबने कशासाठी बोलवलं काय माहित?
हा
हा, बरं झालं भाऊजी तुम्ही आला.
का, काय झालं?
नाही म्हणजे कुतुबनी पण फोन करून बोलवलं.
हो वहिनी, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही वर जातो.
हा.
कुठे आहे तो?
वर आहे.
चल रे.
चल रे.
हे बघ इथे बसलाय. <laughs> काय रे कुतुब, काय झालं? एवढं अर्जंट का बोलवलंस?
अरे आज आमच्या सिनेमाच्या एपी कडून पैसे मिळणार होते.
हो.
आणि त्यात तू फोन करून बोलवलंस.
अरे यार मित्रांनो, मी तुम्हाला तुम्हाला मला काही महत्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे आता मी जे काही सांगेन त्यावर त्याचा उलट अर्थ काढू नका प्लीज. काय पण तुमची शपथ घेऊन सांगतो, ह्या व्यतिरिक्त मी कुठलाही दुसरा कुठलाही विचार केला नाही.
चल रे.
चल रे.
ए ऐका ना, ऐका ना प्लीज, मला समजून घ्या. मी मी फार मोठ्या संकटात आहे रे, मला तुमच्या मदतीची गरज आहे. अरे तुम्ही मित्रासारखे आहात ना माझ्या. हा
मित्र? अरे कुतुब, मित्र या शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे का तुला? हे जर माहित असतं ना तर असा वागला नसतास रे आमच्याशी.
आणि हो, यापुढे आमच्याशी मैत्रीची अपेक्षा करूच नको.
चल रे.
कोणाशी बोलतो यार?
तुम गरीबों की सुनो,
वो तुम्हारी सुनेगा दे माय,
तुम एक पैसा दे दो.
वो दस लाख
ए भगवान के लिए देना.
नहीं देना.
हाँ.
ए, हा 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 ठीक आहे.
अरे कट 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 कट.
अरे हॅलो हॅलो, एक्सक्यूज मी, कोण तुम्ही? चला बाजूला व्हा.
अहो अहो नाही नाही, मला माझ्या मित्रांना भेटायचं आहे, अमर आणि समर.
अरे कोण आहे ते? अरे सीन मध्ये आहेत ते.
ओ मॅडम मॅडम, ओ मॅडम, सॉरी सॉरी मॅडम.
हो,
हो
आमच्या ओळखीचे ते.
ठीक आहे ठीक आहे.
अरे अरे काय अवस्था झाली तुमची.
हा,
ए तू इथे का आलायस?
मित्रांनो फक्त एक काम करा तुम्ही.
तू एक शब्द बोलू कसा? तू जे काय आमच्याशी वागलास ना त्यावरून तुझा स्वार्थ कळलाय.
हं.
हा, तू पण आम्हाला इथे काय भेटायला आलायस, यातही तुझा स्वार्थ आहे.
अरे दोन कोटीला चुना लागलाय ना, मला तर त्याच्यावर केस करायची आहे.
हा
हं, त्यासाठीच मला तुम्ही दोघे हवे आहात, कळलं? पैसे हवे आहेत. आणि तुम्हाला अजूनही सांगतोय, तुमची शपथ घेऊन सांगतो, त्या दोघींमध्ये मला बिलकुल इंटरेस्ट नाहीये.
हा, तरी मी तुला बोलवतो, आपल्यासारखा सामान्य माणूस कमी वेळात पैसे नाही कमवू शकत.
सामान्य तुम्ही असाल, मी सरदार आहे, सरदार.
ए सरदार बोलून त्यांचा अपमान करू नकोस.
हा
हा मग हा,
ते कोण आहेत?
कोण आमचे डिरेक्टर आहेत.
हा कितवा पिक्चर आहे?
दुसरा.
हा हे खूप कमाल आहेत त्याने.
पहिला. काय म्हणतोय?
मा
नमस्कार डिरेक्टर साहेब. हा
अरे
हॅलो, नमस्कार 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 सर, मी या दोघांचा मित्र आहे.
अरे क्या कोण है रे?
हा सर, आमच्याच ओळखीचे ते. सॉरी सर, ऍक्च्युली ना जरा टेन्शन मध्ये होते, पैशांची गरज होती म्हणून ते
हा हा
हाँ हाँ,
आपलं.
थोड्या पैशांची गरज आहे, दोन कोटी.
कितना है?
हा
दोन कोटी.
आव सर, हा मोठा संस्थानिक आहे, पाच ते सात कोटीचा बंगला आहे याचा.
हाँ
पैसे नाही दिले ना तर बंगला तुमच्या नावावर. हा
हाँ,
हा हो, हवं तर आपण तसा अग्रीमेंट करूया ना.
हा.
ठीक है ठीक है, मगर पैसा मैं नहीं दे सकता है, वो एक ही आदमी दे सकता है, वो है गुच्चा भाई टायर वाला. क्या?
कौन है वो?
अरे वही जो अमीरों से छीन के गरीबों को बांटता है, जो गरीबों का मसीहा है. मेरा पंटर तुमको उधर लेके जाएगा, समझा ना? चल निकल.
हा.
बोल, बोल ना. अरे बोल, बोल.